18 लाख महिलांची फसवणूक झालेली आणि लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आणि त्यांचं मत विकत घेतलं आणि आता त्यांना गाजर दाखवले. ही भाजपची सरकार ही फसवी आहे.
पुढे जाणं येणं आहे गावाला, जत्राला मग जायला लागतेच गाड्या गोड्या. मग गाड्या घेतल्या मग का पैसे नाही पाठवा सरकारनं. पहिले मतदानच्या पुढे सांगायचं होतं ना, गाड्या गोड्या घेऊ नका, तुम्हाला पैसे भेटणार नाही. मग आम्ही आधीच सांगलं असतं लेकाला, बाबा गाड्या गोड्या घेऊ नका, जाऊ रिक्षाला 10-10 20-20 रुपये देऊन सनी.
या महायुतीच्या सरकारने, भाजपच्या सरकारने, जसं शिंदे, फडणवीस आणि अजितदादा या सरकारने फक्त महिलांचे मतं खाण्यापुरते लाडक्या बहिणीची योजना आणली आणि आता ती पूर्णपणे बंद पाडली. फक्त मतदान विकत घेण्यासाठी महिलांच्या खात्यावर पैसे टाकले आणि आता मतदान ते निवडून आले, त्यांनी ती पगार बंद केली. त्यांनी मध्यंतरी सांगितलं आम्ही लाडक्या बहिणीला एक वर्षाला 3 टाक्या पाठवू, त्या टाक्या पण नाही पाठवल्या. नंतर म्हणे 2100 पाठवू, त्या पण नाही पाठवल्या. आता तर लाडक्या बहिणीचे जे बसचं तिकीट, बसचा पास आहे, जे बस फ्री होती ती पण बंद करून टाकली. पूर्ण जेवढ्या पण योजना आहे त्या सगळ्या भाजपनी फसव्या ठरलेल्या आहे भाजपच्या आणि त्या योजना सगळ्या बंद पाडलेल्या आहे. कमीत कमी मी म्हणते 18 लाखापेक्षा जास्त महिलांचे नावं वगळण्यात आलेले आहेत. फक्त 18 लाख महिलांची फसवणूक झालेली आहे. आणखीन तर काही सांगता येत नाही, अजून तर 50 लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो की ह्या लोकांनी एवढ्या महिलांचे नाव वगळलेले. हे फक्त मतदान खाण्यासाठी विधानसभेपुरतेच त्यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आणि त्यांचं मत विकत घेतलं आणि आता त्यांना गाजर दाखवलेत की माझ्या लाडक्या बहिणी फक्त माझ्या मतदानापुरत्या होत्या, आता माझ्या लाडक्या बहिणीशी माझं काही काम नाहीये. ते फक्त म्हणतात की देऊ ना पैसे. आता गोरगरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले, सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत, सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत. यांनी खाते खोलले, यांनी पॅन कार्ड काढायला सांगितले आणि सर्वसामान्य तर सामान्य व्यक्तीजवळ मोटरसायकल असती, मग गरिबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे का? एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले, सगळ्या गोष्टी महागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असते, मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का? गाडी घेतल्यावर काय फरक पडतो? अहो सामान्यकडे गाडी असते ना, मोबाईल असतो, गाडी असते, मग तुम्ही त्यांचे नाव वगळणार? मग तुम्ही मतदानाच्या अगोदर तशी आट दाखवायची होती ना, तसं आट दाखवायची होती की तुम्ही या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही, योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला. ही भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे. आणि आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली आणि त्यांची लाडकी बहिणीची योजना बंद, पूर्णपणे बंद पाडण्याचं काम ही भाजपचे सरकार करायली. हे देवेंद्र जसे devendra fadnavis जसे बसलेले आहेत मुख्यमंत्री पदावर तेव्हापासून तर एक रुपया सुद्धा एका बहिणीच्या खात्यावर पडलेला नाहीये. हे पूर्ण षडयंत्र होतं या फडणवीस सरकारचं, या भाजपचं, शिंदे सरकारचं, अजितदादांचं, की लाडक्या बहिणीच्या खात्यात एक रुपया जाऊ नाही द्यायचा आणि त्यांची फक्त आपण मतापुरता त्यांचा वापर करायचा. आज त्यांनी मतापुरता लाडक्या बहिणीचा वापर केलेला आहे आणि महिलांची फसवणूक केलेली आहे.
सरकारला पैसे कमी पडले. सरकारनं आमचं मत घ्यापुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरविल्या आणि आता पैसे पाठवा ना काय नाही, इतक्या पुरतच नाही आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी. आता कुठे गेल्या पैसे पाठवा ना काही करेना. मग आता गाड्या घोड्या घेतल्या तर काय नवल झालं, सगळ्याला पैसे पाहिजे. लेका बाळांना दवाखान्याला याला पैसे नाही दिले तर कुठे जावा मागायला, कोणाला मागायला जावा? मग तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे. का नुसतं आमचे मतदान टाकू सर आमच्याकडून मत टाकून घेतले, लाडक्या बहिणी ठरविल्या. आता लाडक्या बहिणी नाही तर कुठून लाडक्या बहिणी आता उपाशी मारा का? मग कुठून पैसा येईन? आता पैसे नाही काय नाही. मग तुम्हाला आमच्या करूच तर मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला? काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना लाडक्या बहिणीचा. लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना, महिन्याच्या महिन्या पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला. आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे, पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले. नुसतं मतदान होत तर तुम्ही निवडून येऊ तर आम्हाला लाडक्या बहिणी ठरवल्या. आणि आता आता पडे काय का जाग्यात झोपू लागले तुम्हाला? आता द्यायना नाही आम्हाला पैसे आदले. आम्ही मग आता कोणाला मागाव पैसे आदले? गाड्या घोड्या लेकाने घेतल्या सुनल्या, म्हाताऱ्या कोताऱ्याला काय कामाच्या? कुठे जाणं येणं आहे गावाला जत्राला जत्राला मग जायला लागतेच गाड्या घोड्या. मग गाड्या घेतल्या मग का पैसे नाही पाठवा सरकारनं?
मतदानापूर्वी सांगितलं नव्हतं का तुम्हाला की गाड्या घोड्या भेटणार नाही म्हणून?
मग पहिले मतदानच्या पुढे सांगायचं होतं ना गाड्या घोड्या घेऊ नका, तुम्हाला पैसे भेटणार नाही. मग आम्ही आधीच सांगलं असतं लेकाला, बाबा गाड्या घोड्या घेऊ नका, जाऊ रिक्षाला 10-10 20-20 रुपये देऊन सनी रिक्षाला 10-10 20 रुपये ते तरी आणा कुठून? नाही तुम्ही सरकारनं पैसे पाठवले आम्हाला तर म्हाताऱ्या कोताऱ्याने एका ठिकाणी बसलेल्या
अर्ध तिकीट बंद करा.
अर्ध तिकीट बंद करायला, हे बंद करायला, ते नाही देईना नाही. मग म्हाताऱ्या कोताऱ्यानं करावं काय? लेका सुनानं काम केले त्याच्यात लेकरा बाळाला पुरत नाही.